आंबेडकरवाडीत दुहेरी हत्या, समाजात संतापाची लाट, न्यायासाठी रस्त्यावर आंदोलन. उमेश जाधव यांची निर्घृण हत्या, कुटुंबासाठी मदत आणि दोषींना फाशीची शिक्षा. नाशिक जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी समाजात प्रचंड संताप उसळला आहे. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा आंबेडकरवाडी येथील कार्यकर्ते उमेश उर्फ भगवान जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना पूर्वनियोजित कटाचा भाग असून संबंधित गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. या अमानवी घटनेनंतर संपूर्ण आंबेडकरी समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटत असून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप आहे. या हत्याकांडामुळे ज्या कुटुंबावर आभाळ कोसळले त्या परिवाराला तात्काळ पन्नास लाखाची मदत आणि एक शासकीय नोकरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर घटनेचा जलद गतीने तपास होऊन दोषींना फाशीची शिक्षा द्यावी आणि सरकारी वकील म्हणून सक्षम वकिलांची नियुक्ती करावी अशी मागणी सुद्धा या निवेदनातून करण्यात आली आहे. ही लढाई फक्त न्यायासाठी नाही तर अस्तित्वाच्या लढाईसाठी आहे. न्याय मिळेपर्यंत आमचा संघर्ष थांबणार नाही.
ही गोष्ट दडपण्यासाठी प्रशासन काम करत होतं. काय एवढी वेळ आली का? ह्या दोन मोठे हत्याकांड झाले नाशिक शहरामध्ये आणि फक्त पाच दिवसाची पीसी, कुठल्याही प्रकारची याच्यावर कारवाई झाली नाही. आमच्या समाजाचा सर्व याच्यावर आरोप आहे का सर्व पोलीस प्रशासन याच्यामध्ये मॅनेज आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी होऊन आरोपींना फाशी झाली पाहिजे. कारण की पाच आरोपी, त्याच्यानंतर आम्ही सांगतोय का सहावा आरोपी आहे रेडेकर, पण कुठल्याही प्रकारे पोलीस म्हणतात त्याला कावीळ झाली आहे, तो तिथे नव्हता. पण जेव्हा आम्ही त्यांना C C T V footage दिले तेव्हा सहावा आरोपी करण्यात आला आहे. याचा आम्ही निषेध करतो. म्हणून मोठ्या प्रमाणात समाज इथं आला आहे आणि जर आत्ता जर याच्यात कडक कारवाई झाली नाही, आंबेडकर जयंतीनंतर मोठा आक्रोश मोर्चा निघणार आहे, याची पण तुम्ही नोंद घ्यावी.
नक्कीच खरा तर शहरामध्ये सुरू असलेले त्यांच्याकडनं दारूचा जो आहे.
नाही, काही नाही. आता आम्ही कसं जगायचं ते आम्हाला कळत नाही. त्यांना जर नाही फाशी झाली तर आम्ही स्वतः दोघे मायलेकी जळून घेऊ. आम्ही जगायच्या इच्छामध्ये नाही आहे आता सध्या. तर तुम्ही त्यांना ना फाशीच दिली पाहिजे.
आज जे मोर्चा
माझी इच्छा आहे आज त्या घरावरती एवढं उद्ध्वस्त झालंय, दोन तर ते पुरुष गेलेले, त्या आईवर त्या बहिणीवर काय अन्याय होतो ते त्यांच्या जीवाला माहिती आहे. हा अन्याय त्यांच्यानुसार आमच्या सर्वांवरती आहे. अशा आरोपींना फाशी झालीच पाहिजे आणि ज्या पोलिसांनी त्यांना साथ दिली आहे त्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे.
हे मोर्चे पाच अधिकारी होते त्यांच्यावरच आरोप केलेले.
करायचं नाही. आपल्या ज्या प्रशासनाने जो आवाज दाबलेला आहे त्या आवाजासाठी आपण मोर्चा काढलेला आहे.
घालण्याचं काम केलेलं आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्याला स्वाद त्याला तात्काळ निलंबन करून त्याच्यावर देखील गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे.
सर्वांनी जाधव कुटुंबांच्या मागे उभं राहायचं आहे. पहिले महिला भगिनी उभ्या राहतील, त्याच्या मागे पुरुष मंडळी उभा राहील.
आणि जाधव कुटुंबाला अक्षरशः ज्या पद्धतीने मारहाण झालेली आहे, तो न्यायाच्या बाजूने लढत होता, जनतेच्या न्या- बाजूने लढत होता.
बॅनरच्या पुढे कोणीच उभा राहणार नाही. आपल्याला जाधव कुटुंबांच्या मागे उभं राहायचं आहे. कोणी घोषणाबाजी करायचं नाही. आपला जवळ जो प्रशासनाने दाबला आहे त्याच्यासाठी आपण मूक मोर्चा काढलेला आहे.
इथं चाललं रॅकेट, गांजा रॅकेट होता, त्या गांजा रॅकेटला कुठेतरी थांबवण्याचं काम हे जाधवचे भीमसैनिक करत होते आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे पोलीस प्रशासन त्या आरोपीला करत होते.
घोषणाबाजी बिलकुल करू नका. सर्वांनी महिलांनी महिलांच्या मागे उभं राहा. तीनची लाईन करू, त्याच्या मागे पुरुषांनी उभे राहा. बॅनरच्या पुढे कोणीच उभं राहू नका. बॅनर दिसू द्या.
म्हणून या रॅकेट उघडीस आलं, म्हणून तो खून या ठिकाणी झालेला आहे.
व पत्रकारांना नम्र विनंती आहे का तुम्ही जी बाईट घेताय ती फक्त आणि फक्त जाधव कुटुंबांचीच बाईट घ्या.
ही अशी आमची मागणी आहे आणि त्यांना फाशी झाली पाहिजे.
एकूणच आपण बघू.